सर्वांच्या समक्ष आपण आता स्ट्रॉंग रूम सील ओपन केले. उमेदवारांच्या प्रतिनिधींनी खात्री मिळवलेली आहे. आता पहिल्या राऊंड बाहेर 1 ते 33 मतदान केंद्र आणि वर्ग उमेदवार या बाजूला शिपाई आता पहिल्या सहकारी साखर कारखाना शिवनगर, तालुका बारामती या सहकारी संस्थेच्या सार्वत्रिक निवडणुकीचा आज मतमोजणीचा दिवस आहे. मतमोजणी बरोबर आज 9 वाजता सुरू होत आहे. सर्व उमेदवार, त्यांचे प्रतिनिधी यांच्या समक्ष आपण स्ट्रॉंग रूम उभा केलेले आहे. मतमोजणीच्या दोन फेऱ्या होणार आहेत. 67 केंद्रावरती दिनांक 22 जून रोजी पार पडलेल्या मतांची मोजणी आज आपण इथे या मतमोजणी केंद्रात करणार आहोत. पहिल्या फेरीमध्ये 1 ते 33 मतदान केंद्र व ब वर्ग मतदारसंघाची मतमोजणी अशी 34 टेबलवरती 34 मतपेट्या घेऊन आपण पहिल्या फेरीला आता सुरुवात करत आहोत. पहिल्या फेरीची सर्व मतांची मोजणी झाल्यानंतर, त्यांच्या पेट्या स्ट्रॉंगरूममध्ये आल्यानंतरच दुसऱ्या फेरीला सुरुवात होणार आहे. दुसऱ्या फेरीमध्ये 34 ते 66 अशा सर्व मतदान केंद्रांची मोजणी होणार आहे. मतमोजणी अतिशय शांततेत सुरळीत पार पाडण्यासाठी सर्व टेबलवरती सर्व पॅनेलचे उमेदवार, त्यांच्या प्रतिनिधी, मतमोजणी प्रतिनिधींची नेमणूक झालेली आहे. सर्वांना प्रवेश दिलेला आहे. आता मतमोजणीला सुरुवात होत आहे. Thank you.